नमस्कार बाळांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अरे बाबा, सबस्क्राईब कर की रे. हो, इतकी बेजार होते मी व्हिडिओ काढू काढून. हा, कर बरं तेवढं मग सबस्क्राईब.
तर मित्रांनो बघा, निघालेलो आहे आपण आता कोट्याकडं. गवत उचलायचं झालेलं आहे आणि आता आपल्याला टाकायचे गाईला चारा खायला. चार वाजलेले आहेत, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपण निघालेलो आहोत कोठ्याकडे.
अरे बाबा, कोट्या का चाललोय म्हणलं की गाईचा टाइम झालाय, चार वाजलेत. तिला आता पाणी पाजून कुट्टी टाकायची, कडवा कुट्टी, आणि नंतर माघारी यायचे.
बापा बापा बापा, अरे त्याला सीताफळं दिसले की बापा. अरे एक बी पिकायसारखं नाही की. आता काय करायचं मग ह्याला? आता इतकं वाकून गेला पण काय उपयोगाचं नाही दिसत मला. एक पण नाही पकलेलं, डोळे पण उघडले नाहीत की आता. बरं जाऊ द्या, दुसऱ्या बारीस घेऊ जाता वेळेस.
तर मित्रांनो, गायला कुट्टी टाकून आता माघारी यायचं अजून. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटायला आहे कमेंट करून नक्की कळवत जा. तर चार वाजले, त्याच्यामुळे निघालो कोठेकडं. आणि आता कुट्टी टाकून अजून माघारी यायचे, जवळजवळ एक किलोमीटरच्या जवळजवळ अंतर आहे. वापस अजून जायचे, बैल गाडी तिकडंच आहे, ते आणायची जाऊन. तर बघू शकता इकडं पाणी वाहिले वड्याला.
तर मित्रांनो बघा, इकडं चिचा पण लागलेत बरं का, एकदम बेस्ट क्वालिटी. आहा, आंबट गोड लय भारी. आहा, ए पोरा, काय करायचं बाबा इथे?
अरे बाप्पा, का करला रे तो? का करला रे? अरे कवा आला गावाहून तू?
बंद करा उघड.
ए कमन रे बाबा,
नको.
तुला काय झालं रे बाबा हसाला? हा,
अरे काय झालं तुला? हा? एवढा का हसायलास?
बर जाऊ दे, व्हिडिओ बंद करा.
बरं बरं बाप्पा, जातो मी, मला गायला टाकायचे.
मग टाक.
गायला टाकलं रे बाप्पा आताच. आणि आता निघालो की मी माघारी. आता मी आणतो बैलगाडी जाऊन थोडंसं गवत उचलतो आणि बैलगाडी झोपतो आणि चालवतो की मग आता वाटाणे आपल्या. तर आता टाकलं गायला आणि मस्त खाऊन आता बसती गाय. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला कसा वाटायला व्हिडिओ तुम्हीच कमेंट करून सांगा बरं का.
बघा इकडे आपले पोरं बसले तिकडे. काय ट्रॅक्टर बिक्टर, आहा, नादच करायचं नाही. आहा.
व्हिडिओ बनवायचा चालू नाही नुसतं राहिलाय.
काय झालं वय नुसता?
आज बैल दाखव.
आणि व्हिडिओ असला तर काय द्यायलास मग? ट्रॅक्टर देशील का?
हा?
बर.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ए म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा, म्हणा ना.
करा.
हां बघा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.